नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला असेल तर तुम्हाला अंदाज आला असेल, सांगितलेली माहिती बरोबर सांगितली. सोर्सेसनी मी तुम्हाला सांगितलं होतं की आमचे जेवढे सोर्सेस आहेत त्यानुसार तुमची तारीख 27च आहे, बरोबर आहे की नाही? सांगितलं होतं. 4 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे जो जवळपास 43,000 विद्यार्थ्यांनी पाहिलेला आहे. 24 की 27 मी सांगितलं होतं, 27 कन्फर्म आहे. आणि आज परीक्षा परिषदेने तुम्हाला नोटीस देऊन टाकली, 27 पासून एक्झाम होणार आहे. फक्त त्यामध्ये 10 तारीख होती, पण ती 10 जून पर्यंत त्यांनी ठेवली नाहीये, ती 5 जून पर्यंतच ठेवलेली आहे. सो आता बघूया पुणे परिषदेने काय नोटीस तुम्हाला दिलेली आहे. अखेर तारीख तुमची आलेली आहे आणि आम्ही तुम्हाला बोललो होतो. आता मी तुम्हाला पुणे परिषदेच्या वेबसाईटला पण घेऊन जातो, त्यांनी दिलेले नोटिफिकेशन पण दाखवतो आणि त्यानंतर तुम्हाला त्या नोटिफिकेशनचा अर्थ पण थोडक्यात सांगतो. बघा, MSc Pune ह्या वेबसाईटला तुम्ही जर गेलात, जस्ट मिनिट, MSc Pune ही वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटला आपण ओपन करूया. इथे हे तुमचं नोटिफिकेशन आहे, हे नोटिफिकेशन आजच्या डेटचं आहे आणि त्यांनी हा जो पॅराग्राफ आहे हा महत्वाचा पॅराग्राफ तुमच्यासाठी आहे. 23/5/2025 हे नोटिफिकेशन आहे. मग आता नोटिफिकेशन त्यांनी काय सांगितलं आहे तर बघा, तर तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला अजून एक महत्वाची अपडेट देतो मी तुम्हाला. तुमच्यासाठी आमच्या टीमने रविवारी म्हणजेच परवा फुल डे रिव्हिजन सेशन ठेवलेला आहे. चला लाईक करा पटापट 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 आणि कमेंटमध्ये सांगा पण तुमच्यासाठी आमची टीम मेहनत घेत आहे. सो याचा फायदा करून घ्या. अंतिम प्रहार, अंतिम पर्व शिक्षक सर्व 12 तास अंतिम महारिव्हिजन 25 मे रविवारी सकाळी चालू होणार आहे, 7 वाजेपासून ते रात्री 7 वाजेपर्यंत आहे. यामध्ये सेशन कोणते कोणते बघा, साधारणतः 2.5 तासाचं सेशन गणिताचं योगेश सरांचं, 9:30 ते 11 1.5 तासाचं सेशन मराठीचं विजय सरांचं, 11 ते 12:30 1.5 तास इंग्लिश बोडके सरांचं आहे, 12:30 ते 2 मानसशास्त्र विजय सरांचं आहे, 2 ते 3:30 सामान्य अध्ययन अमोल सरांचं आहे, 3:30 ते 4:30 बुद्धिमत्ता 2 तासाचं किरण सरांचं आहे, 4:30 ते 7 2.5 तास परत बुद्धिमत्ता कृष्णा सरांचा आहे. सो एकदम जबरदस्त पॉवरफुल स्ट्रोक असणार आहे, नक्की बघायला विसरू नका. दिवसभर तुमचा पूर्ण वेळ यासाठी राखून ठेवा, कारण शेवटचा स्ट्रोक असणार आहे. याच्यानंतर 27 पासून तुमची एक्झाम चालू होणार आहे. तुमचं हॉल तिकीट कधी येणार आहे ते पण त्यांनी यात सांगितलंय. हॉल तिकीट तुम्हाला 3 ते 4 दिवस अगोदर भेटणार आहे. सो हे रविवारी बघायला अजिबात अजिबात विसरू नका. 25 मेला संपूर्ण दिवस हे सेशन आहे. बाकीचे सेशन आपले नेहमीप्रमाणे चालूच आहे. 21 मे पर्यंत तुम्हाला होते, ते 24 पर्यंत आम्ही आता कंटिन्यू चालूच आहे. उद्या पण सेशन आहे, तुम्ही ते बघत आहात. आता या पुणे परिषदेने काय दिलंय एक्झामची डेट थोडक्यात समजून घेऊया. 27 मे ते ओके, हां, 27 मे ते 30 मे आणि 2 जून ते 5 जून या दरम्यान तुमची एक्झाम आहे. मग आता इथे त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुमची एक्झाम 27 ते 30 मेच्या दरम्यान आहे. मग राहिलं काय? राहिले 2 डेट. 31 मेला तुमची एक्झाम नाहीये आणि 1 जूनला तुमची एक्झाम नाहीये. 1 जूनला काय झालंय? 1 जूनला तुमची कंबाईन ग्रुप सी ची एक्झाम आहे. सो त्यांच्याकडे गेलेले भरपूर ऍप्लिकेशन असू शकतात, म्हणून 1 जून त्यांनी ठेवलाच नाहीये. 31 मे सुद्धा ठेवलेला नाहीये. सो ह्या 2 दिवशी 31 मेला कदाचित पाऊस पडेल, <laughs> त्यांना माहित हवामान शास्त्रज्ञांनी सांगितलं असेल 31 मे ठेवू नका, पाऊस पडेल किंवा काहीतरी एक्झाम आहे त्या दिवशी पण. ओके, हा, जस्ट किडिंग केलं मी. आणि त्यानंतर ह्या 2 दिवस सुट्ट्यानंतर 2 तारखेपासून 5 तारखेपर्यंत परत तुमची एक्झाम आहे. 2, 3, 4, 5 म्हणजे असे हे 4 दिवस आणि 27, 28, 29, 30 असे 4 दिवस, 8 दिवस तुमची एक्झाम चालणार आहे. किती दिवस? 8 डे तुमची एक्झाम चालणार आहे. आता ह्या 8 दिवसांमध्ये तुमचा कधी नंबर लागतो सांगता येत नाही. डे 1 पासून ही एक्झाम चालू झाली की याचा अनालिसिस सुद्धा तुम्हाला आमच्या चॅनलवरती मिळेल, सबस्क्राईब करून ठेवा. दुसरा महत्वाचा मुद्दा, तुमची टेट संपेपर्यंत 1 मिलियन पर्यंत आपला चॅनल गेलाच पाहिजे. लगेच सबस्क्राईब करून टाका, त्याच्या अगोदरच जाण्याची शक्यता आहे, कदाचित रात्रीतनच जाऊ शकतो. सो विद्यार्थी मित्रांनो, ही तुमची एक्झाम जी होणार आहे ती 27 ते 30 आणि 2 ते 6 या दरम्यान होणार आहे. प्रवेशपत्राबद्दल त्यांनी सांगितलंय, परीक्षेचे प्रवेशपत्र लवकरच उमेदवारांना देण्यात येतील. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत वेळोवेळी दिलेल्या प्रवेशपत्रावर नमूद केलेल्या तसेच परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवरती माहिती पुस्तकातील सूचनांचे उमेदवारांनी काटेकोर पालन करावे. आता टेंटेटिव्ह अंदाज आहे की तुमचं हॉल तिकीट हे उद्याच येऊ शकतं. 24 तारखेपासून हॉल तिकीट येणं चालू होईल. लगेच सगळ्यांचे एका दिवसामध्ये येणार नाही. 24 ला काहींचे, 25 ला काहींचे, 26 ला काहींचे, असे हळूहळू टप्प्याटप्प्यावर येतील. सो घाबरून जायची गरज नाही, सर माझं आलेलं नाही. सो ज्यांची एक्झाम 27 ला असेल त्यांचं हॉल तिकीट कदाचित उद्या येऊन जाईल, ज्यांची 28 ला असेल कदाचित त्यांची 2 दिवसांनंतर येऊन जाईल. असं टप्प्याटप्प्याने हॉल तिकीट तुमचे जनरेट होतील. तुमचा अभ्यास खूप चांगला तुम्ही केलाय. शेवटच्या टप्प्यामध्ये अजिबात ढील सोडू नका, कॉन्सन्ट्रेट राहा. शेवटच्या टप्प्यात तुम्हाला माहिती एक्झामची डेट आली की प्रेशर येतं, प्रेशरमध्ये अभ्यास खूप चांगला होतो. याला पॉझिटिव्ह प्रेशर म्हणूया आपण, अभ्यास चांगला होतो. कसं असतं, 10वीच्या बोर्डाची एक्झाम जरी असेल ना, बोर्डाचं शेड्यूल लागलं एक्झामचं की मग अभ्यास चांगला होतो. आता या शेवटच्या टप्प्यात तुम्ही एकदम सिरियसली आहात, कॉन्सन्ट्रेट करून अभ्यास करा. किती झाला काय झालं याच्यात पडू नका. राहिलेल्या दिवसामध्ये किती करता येईल, अजून किती वाढवता येईल त्याचा प्रयत्न करा. आणि या राहिलेल्या दिवसामध्ये Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला फ्री स्वरूपामध्ये रिव्हिजन सेशन ठेवलेले आहे. रविवारी पण सेशन आहे, रविवारी फुल डे सेशन आहे. अजिबात बघायला विसरू नका, फुल डे सेशन अटेंड करा. या चॅनलवरती फ्री स्वरूपामध्ये अवेलेबल आहे. सो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमच्या मोबाईलला सुद्धा सायलेंटवर ठेवू नका, कारण तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे आणि ते नोटिफिकेशन असणार आहे रविवारचं महारिव्हिजनचं. सो भेटूया महारिव्हिजनला आणि या एक्झाम 27 पासून चालणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. राहिले काही प्रश्न म्हणजे तुमचे त्या 2 तासामध्ये तुमचं नियोजन कसं असावं याचे सगळे व्हिडिओ आम्ही बनवून तुम्हाला ऑलरेडी यूट्यूबवर टाकलेले आहे. अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. सो ऑल the best सगळ्यांना, खूप चांगला अभ्यास करा. काही शंका असेल तुमचं तर या नंबरवर तुम्ही कॉल करून आमच्या टीमला माहिती घेऊ शकता, 8888996116. Okay, so all the best सगळ्यांना, खूप चांगला अभ्यास करा ह्या येणाऱ्या एक्झामसाठी आणि येणाऱ्या ह्या एक्झामच्या अभ्यासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.